2-3 वर्ष I had to really take it slow because माझी मुलगी was diagnosed with type 1 juvenile diabetes at the age of 2.
हं, हं.
Okay. आता she was dipping in high sugar coma आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं लाईक you नो.
हं. हं.
आणि नेमका मला ह्यावेळी business मिळालेला which was 3 clients like.
हं. हं.
तर मी ICUच्या बाहेर येऊन 2-3 फोन काम करायचे, मग परत जाऊन तिच्याबरोबर बसायचे like. So that's how the journey started. आणि मला प्रत्येक क्षणाला असं वाटायचं की I am done with it like. आता मला जॉब मिळत नाही आहे, जो जॉब हातात होता तो पण मी सोडला आहे. हे 1.5 वर्ष झालं माझ्या लाईफमध्ये. म्हणजे ते म्हणतात की behind every successful woman there is a progressive man. आणि I was blessed to have that progressive man with me. Like जेव्हा मी 12 वर्षाची होते तेव्हापासून आतापर्यंत एवढं टफ लाईफ बघितलं आहे की मला आता ते रिजेक्शन्स मी चॅलेंजेस म्हणून घेते and that challenge I see as an opportunity for myself.
नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. So Sakhi Talks या आपल्या नवीन podcast मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आता ज्यांना माहिती नाही आहे की सखी टॉक्स ही podcast नेमकी काय आहे, तर या podcast मध्ये आपण इन्स्पायरिंग वुमन ज्या आहेत त्यांची जर्नी, त्यांचा स्ट्रगल, त्यांची खरी स्टोरी ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज माझ्यासोबत एक अशी व्यक्ती, एक अशी पर्सनॅलिटी आहे ज्यांनी एका Middle class फॅमिलीमधून स्वतःच्या करिअरची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी यशाच्या शिखरावर स्वतःचं एक वेगळं नाव कोरलं. स्वतःची मुलगी जेव्हा आजारी होती तेव्हा तिला सांभाळणं, घर सांभाळणं आणि मग स्वतःची कंपनीसुद्धा सांभाळणं, हे सगळं सोपं नसतं, पण त्यांनी करून दाखवले. माझ्यासोबत आहेत Aria Communication च्या CEO आणि founder Shweta Powar. Welcome to Lokmat Sakhi ma'am.
Thank you आणि धन्यवाद मला ह्या प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही इन्व्हाइट केलं. खूपच मला ऑनर्ड वाटतं आहे. Thank you once again Lokmat Sakhi.
बरं मॅम, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं की सखी टॉक्समध्ये आपण मोस्टली महिलांची जी जर्नी आहे ओव्हरऑल ती दाखवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यामध्ये जे स्ट्रगल आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. मला तुमच्या जर्नीबद्दल थोडक्यात ऐकून घ्यायचं आहे की तुम्ही कशी सुरुवात केली आणि आजवर तुम्ही इथपर्यंत कसं आलात?
तर जर्नी बघायला गेली तर खूप खूप अप्स अँड डाऊन्स होते. लाईक इनफॅक्ट लाईफनी चालू केलं फुल डाऊन्समध्ये. फेलियर होतं, रिजेक्शन होतं. टू स्टार्ट विथ, जेव्हा मी पाचवीत होते लाईक, तर पाचवी ग्रेडमधनं because माझ्या फादरचं पर्सनल रिझन्समुळे लाईक मला स्कूलमधनं काढणार होते like because we could not afford the fees like. आणि I was in one of the best schools of South Bombay तेव्हा. पण जेव्हा मला स्कूलमधनं काढत होते आणि दुसऱ्या स्कूलमध्ये ॲडमिशन मी घेत होते तेव्हा ज्या स्कूलमध्ये मी होते त्यांनी रिजेक्ट केलं की त्यांनी माझ्या आईवडिलांना सांगितलं की डेफिनेटली आम्ही हिला या स्कूलमध्ये ठेवतो आहे and we'll take care of our education. तर since that time I realize the importance, म्हणजे पाचवीत असताना I realize the importance of money, की ह्याचं महत्त्व किती आहे. कारण नाहीतर जर माझ्या स्कूलनी ती रिस्पॉन्सिबिलिटी घेतली नसती तर कदाचित आज मी या प्लॅटफॉर्मवर नसते लाईक. त्याच्यानंतर मग पाचवीपासून ते माझं ग्रॅज्युएशन जे झालं ते मी पूर्ण स्कॉलरशिप्स, फ्रीशिप्सवर केलेलं आहे लाईक. आणि त्याच्यानंतर एक आलं की आता जॉब करायचं आहे. तर जॉबमध्ये मी खूप पॅशनेट होते की मला एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये राहायचं आहे. पण aviation industry was like it was a good glamorous job, पण ते पॅशन होतं. पण is that passion giving me enough money? No. तर ते मला कळलं त्या दिवशी लाईक की नाही, this is not what I want to do in my life. म्हणून मग मी नाईट शिफ्ट्स केल्या आणि दिवसा मी कॉलेजला जाऊन माझं ॲडव्हर्टायझिंग PR complete, हा डिप्लोमा मी कंप्लीट केला. त्याच्यानंतर जेव्हा मी क्विट केला जॉब तर खूप रिजेक्शन्स मिळाले. इनफॅक्ट इतके इंटरव्ह्यूज दिले असतील मी 40-50, पण प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये लाईक मला रिजेक्ट केलं. आणि I think those rejections made me the person that I am today. Like अक्षरशः there have been times when I reach the final level आणि मला सांगितलं की sorry, we can't afford you the job, like. So ती जी एक जर्नी होती लाईक ती journey was like really tough, कारण मला प्रत्येक क्षणाला असं वाटायचं की I am done with it, like आता मला जॉब मिळत नाही आहे, जो जॉब हातात होता तो पण मी सोडला आहे. हे 1.5 वर्ष झालं माझ्या लाईफमध्ये. आणि नंतर like I decided चला मी हळूहळू स्वतःचं काहीतरी चालू करते. म्हणून मी एक दोन clients like I started calling, making cold calls like businessमध्ये आणि that's how I started the business like ज्याच्यामध्ये I think I got married like and my husband was the most important part of the journey like. म्हणजे ते म्हणतात की behind every successful woman there is a progressive man आणि I was blessed to have that progressive man with me like, आणि he supported me in that entire journey. After that there was no looking back. It was just flying high, like the plane. <laughs> So that passion got completed here. It was just flying high, like. So yeah, it was ups and downs, but rejections होते, फेलियर्स होते, But I completely enjoyed everything. समाधानी आहे मी and touchwood, I got a wonderful team, and maybe my success is something that even my team is responsible for.
नक्कीच. मॅम, पुढचा प्रश्न, जसं तुम्ही म्हणालात की रिजेक्शन, आणि मला असं वाटतं की रिजेक्शन लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं, कारण त्याच्यामधून आपण शिकतो खूप काय. म्हणजे दोन ऑप्शन असतात रिजेक्शन मिळाल्यानंतर. एक तर बाबा इथून मला पुढे जायचं आहे किंवा मग मी थोडीशी घाबरते आणि बसते कोपऱ्यात की हां चला, मला सगळे रिजेक्ट करतायत, मी आता काहीच नाही करत आणि कुठेतरी बसतो. दोन ऑप्शन असतात. त्यातलं एक ऑप्शन सिलेक्ट करणं की बाबा मी तरीही पुढे जाणार, that is very important.
Right.
तर माझा पुढचा प्रश्न तोच आहे की असा कोणता मोमेंट तुमच्या लाईफमध्ये आला का की तुम्हाला वाटलं अरे खूप रिजेक्शन आहे किंवा खूपच टफ आहे हे, I think मी थोडं गिव्हअप करते, असा काही मोमेंट आला का?
असे खूप क्षण आले आणि तेव्हाच नाही, आजही येतात ते क्षण जेव्हा प्रेशर्स वाढतात. पण काय आहे माहिती आहे, I think जे मी माझ्या चाइल्डहूडमध्ये बघितलं आहे, जेव्हा मी 12 वर्षाची होते तेव्हापासून आतापर्यंत एवढं टफ लाईफ बघितलं आहे की मला आता ते रिजेक्शन्स मी चॅलेंजेस म्हणून घेते and that challenge I see as an opportunity for myself. So I think I will term it that way. Yeah.
नक्कीच. बरं, आपण कितीही म्हणालो की आता भारतामध्ये म्हणजे ज्या स्त्रिया आहेत त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जातात व पुढे जात आहेत, तरीसुद्धा कुठेतरी मेल डॉमिनंट कंट्री अजूनसुद्धा आपली आहे आणि त्यामध्ये एक सक्सेसफुल वुमन business वुमनने business करणं, पुढे जाणं, it's very tough. तर तुम्हाला तसे काही चॅलेंजेस आले का?
चॅलेंजेस आले, फॉर्च्युनेटली एवढे नाही आले लाईक, पण बऱ्यापैकी आले. लाईक मोस्ट इम्पॉर्टंट चॅलेंज काय होतं माहिती आहे, मी ज्या business चालू केला, I was like 27, okay, तेव्हा मी चालू केला and this is I am talking again 20-22 years back, like. तर तेव्हा I feel we still develop right now, पण तेव्हा असं होतं, अरे ही तर यंग मुलगी आहे, ही म्हातारी पण नाही आहे, हिला आपण कसं काम देऊ शकतो? So people wanted to see experience, they did not want to see expertise, okay.
बरोबर. हं. हं. हं.
पण I just असे खूप क्षण होते, पण फॉर्च्युनेटली I am blessed की I had the right people, right clients in my life आणि I walk the path with them.
हं, हं. हं, हं.
That's what I can say, like तर हां.
नाही, बट बीइंग अ वुमन असा काही एक्सपिरियन्स आला का, की म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणतो ना की महिलांना थोडंसं पुढे जाणं कठीण असतं, तसा काही एक्सपिरियन्स तुमच्या बाबतीत घडला का?
सी, एखाद दोन एक्सपिरियन्स, सी काय असतं माहिती आहे की महिलांना जाणं पुढे कठीण आहे हे it's a given, okay.
हं,
पण त्या सिच्युएशनला तुम्ही कसं रिॲक्ट करता, like that is what it is.
Correct.
Like की असं कधीच नाही झालं, अरे हिला मी business अजिबातच देणार नाही, पण हिला मी business देईन, पण कदाचित पैसे कमी देईन. This is what I can say, like kind of. तर this was the experience, but fortunately again I am blessed that माझ्या ज्या जर्नीमध्ये जी जी माणसं माझ्याबरोबर आली, like they are very supportive. And like जेव्हा पण मी business ला घ्यायला जायचे तेव्हा ते म्हणायचे, we look into your eyes, we see something in your eyes, and म्हणून आम्हाला तुम्हाला हे काम द्यायचं आहे. तर एक दोन एक्सपिरियन्स सोडून like everything was touchwood perfect. <laughs>
बरं, Aria Communication स्टार्ट करावं असं का वाटलं आणि कशी सुरुवात केली त्याची?
तर आता when I started off, like as I said, खूप रिजेक्शन्स होते, खूप फेलियर्स होते. तर मी अशी आहे की ओके, जेव्हा मला I observe की मला रिजेक्ट करताय, मला फेल करताय, but I want to achieve it and I am gonna show where I can reach. तर ती जिद्द जी आहे ती माझ्याकडे लहानपणीपासून होती. तर असं झालं की मला जॉब्स मिळत नव्हते, मग आता करणार काय? तर मग मी कोल्ड कॉलिंग चालू केले without any business background, nothing. असं झालं की एक Middle class मुलगी, एक मराठी घरातली मुलगी, ही हे काम करू शकेल का, हिला business करायला जमेल का? ह्या गोष्टी खूप आजूबाजूच्या लोकांनी सांगितल्या, म्हणाले. I was like, जर माझ्याकडे ते स्किल्स आहेत, माझ्याकडे तो कॉन्फिडन्स आहे, तर मी डेफिनेटली ते करू शकते.
अगदी.
तर त्या ह्याच्यावर मी आर्या चालू केलं. मी म्हणलं, तुम्ही मला जॉब नाही देते, ठीक आहे, मी बघते मी काय करू शकते, फाईन. आणि तसं माझं पहिलं क्लायंट आमच्या बोर्डवर आलं, जे अजूनही आज 17-18 वर्ष आमच्याबरोबर आहेत, लाईक you know.
Superb. Superb.
तर in fact they have expanded to Dubai, तर आम्ही पण त्यांच्याबरोबर दुबईमध्ये एक्सपान्शन केलं अँड ऑल. सो तसा तो business आला.
परफेक्ट.
पण त्या जर्नीमध्ये काय झालं is like 2-3 वर्ष I had to really take it slow because माझी मुलगी was diagnosed with type 1 juvenile diabetes at the age of 2. Okay. आता she was dipping in high sugar coma आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं, लाईक you know. आणि नेमका मला ह्यावेळी business मिळालेला, which was 3 clients like. तर even when she was in ICU, I still remember I had the conviction की हे पण काम मिळालं आहे, I am responsible for this. तर मी ICUच्या बाहेर येऊन 2-3 फोन करायचे, कारण तेव्हा टीम पण लहान होती. आता it's a big team like. तर मी ICUच्या बाहेर येऊन 2-3 फोन काम करायचे, मग परत जाऊन तिच्याबरोबर बसायचे, like so that's how the journey started. आणि एव्हरी स्टेप, इवन जेव्हा माझी मुलगी Type 1 juvenile diabetes diagnose झालेली, तेव्हा मी आणि माझ्या हजबंड लाईक किरणनी असा विचार केलेला की आता हे झालं आहे, you can't change, I can't change anything, पण इथून पुढे आपण काय बेस्ट करू शकतो मुलीसाठी, स्वतःसाठी, let's decide that.
हं. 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 हं.
तर तसं करून मग त्या जर्नीमध्ये असं झालं की मी डिसाईड केलं की कारण तिच्याकडे लक्ष द्यायचं होतं and my husband was travelling, कारण ते क्रिकेट खेळत होते तेव्हा, तर मला घरी येऊन तिला 4 इंजेक्शन्स द्यायचे होते तेव्हा, फॅमिली सपोर्ट नव्हता.
हं, हं, हं.
तर त्या ह्याच्यामध्ये मला घरी येऊन जेव्हा my husband used to keep travelling, injections द्यायला लागायचे, म्हणून मी ऑफिस घराच्या जवळच ठेवलं असं. आणि त्या जर्नीमध्ये जसं आम्ही पुढे हळूहळू चालत गेलो, तर पहिले 4-5 वर्ष म्हणजे मुलगी पण डायबेटिक आहे, business पण सेट केला आहे, it wasn't easy आणि ती फुल इमोशनल जर्नी होती.
हं. ऑब्व्हियसली. हं, हं.
लाईक म्हणजे एका क्षणाला both me and my husband, we wanted to give up and just be with her, पण आम्हाला माहिती होतं की ते सोल्युशन नाही आहे.
हं. हं, हं. हं.
तर आम्ही काय केलं is like then he took a step back on his career आणि he supported me, like so that is like because he is like, "I'll go slow, but तुझी ही ड्रीम आहे, तू कम्प्लीट कर."
Super, super. हं. हं.
इनफॅक्ट आर्याचं जे पहिलं ऑफिस पण होतं, that is something which my husband has sponsored the whole thing, and that's how the Aria as a agency took off from there, like so he means a lot to me in my success journey, like, yeah.
So sweet. हं. हं. Agree, Agree. म्हणजे मला एवढं सगळं ऐकल्यानंतर मला असं वाटतं अगेन तोच प्रश्न येतो, की एक business म्हटलं की पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ त्याची जी सांगड आहे ना, ती व्यवस्थित आपल्याला घालता आली पाहिजे आणि मला वाटतं त्यामधूनच तुम्ही गेलात आणि बऱ्याच महिला पण आपल्याला बघत असतील, त्यांना जर तुम्हाला सांगायचं की एक्झॅक्टली ही पर्सनल लाईफ किंवा प्रोफेशनल लाईफ ह्या दोन्हीची सांगड कशी घालावी?
Right. कशी आता if you say I had to balance, मी अशा इंडस्ट्रीमध्ये आहे जिथे मोस्टली लोक टाईमचं ध्यान ठेवत नाहीत, ओके. तर माझा फंडा सिम्पल होता, जर मी 9 ते 6च्या मध्ये काम करू नाही शकत, म्हणजे I don't want to work like a donkey. <laughs> माझं होतं की I want to work smart.
हं. हं. हं.
ऑफिसचे टायमिंग्स आमचे नेहमी 9 ते 6 असायचे, so I used to manage that.
हं. हं.
आणि मग घरी जाऊन it was only my daughter and my personal life. As I said, मी थोडं स्लो डाऊन करिअरमध्ये केलं तेव्हा because I had to give importance to my daughter and obviously my husband, like because it's just three of us, like.
हं.
पण असं पण झालं की there were times when I had to go out for events and all, and then my husband decided to stay back. Like when he was travelling, then I decided to stay back, like the we really दोघांनी ते बॅलन्स केलं आणि ती जर्नी पार केली.
हं. हं. हं.
But what I will want to advise today's women is की आपलं जे पर्सनल लाईफ आहे ना, ते पण खूप खूप महत्त्वाचं आहे, because If there is no balance ना, तर what happens is everything goes for a toss. तर it's व्हेरी इम्पॉर्टंट की आपल्याला प्रत्येक सिच्युएशनमध्ये डिसाईड करायचे, ही गोष्ट करायची ह्या क्षणी ही किती महत्त्वाची आहे.
हं, हं. हं.
So that is very important, like, yeah.
Priorities. अगदी, अगदी. बरं, तुमच्या स्टोरीमध्ये मला पुन्हा-पुन्हा तुमचे हसबँड आहेत आणि बऱ्याचदा आपण ना असं म्हणतो किंवा ही टर्म खूप पॉप्युलर झाली आहे की इंडिपेंडंट राहिलं पाहिजे किंवा इंडिपेंडंट असलं पाहिजे, बाईने एकदम इंडिपेंडंट राहिलं पाहिजे. पण कुठेतरी ना एक पॉइंट येतो जेव्हा थोडंसं डिपेंडंट होणं सुद्धा गरजेचं असतं. मग तो आपला पार्टनर असेल तर म्हणजे अरे हां, माझा पार्टनर आहे ज्याच्यावर मी डिपेंडंट राहू शकते. म्हणजे तुमच्या जर्नीमध्ये तरी मला वाटतं तुमच्या हसबँडचा रोल खूप महत्त्वाचा होता.
Husband played
तर मला तेच विचारायचं आहे की एक असा पार्टनर असणं, एक सपोर्टिव्ह पार्टनर असणं ज्याच्यावरती थोडं डिपेंडंट व्हायला लाज वाटण्यासारखं काहीच नाहीये, किती महत्त्वाचं आहे?
काहीच नाही आहे. हो, it's very important. आणि आहे ना, मी लहानपणी जे माझ्या डोळ्यांसमोर झालं, लाईक तेव्हा मला एक कळलं की माझी आई फायनान्शियली इंडिपेंडंट नव्हती, म्हणून she had to go through everything, like.
Correct.
आणि आपली आजूबाजूची जी सोसायटी असते ती कधी कधी माहिती आहे आपल्याला सपोर्ट नाही करत.
बरोबर.
ते म्हणतील, ह्या सिच्युएशनमध्ये आहेस ना, ठीक आहे, मग ह्या सिच्युएशनमध्येच तू राहायला पाहिजे असं नाही आहे. पण how you can motivate the other woman to be independent.
हं.
When I got married, my husband was also very clear that whatever it is, financial independence is important. Okay. आणि एका स्त्रीसाठी I feel it is one of the most precious tool
अगदी.
which is like a money of her own.
अगदी.
Okay.
हं.
मग भले ते ₹5,000 असो, ते ₹10,000 असो, पण ते माझे आहेत.
हं.
ओके.
हं.
तर हे जे फायनान्शियल इंडिपेंडन्स असतं ना, एका if it's a supportive husband or a supportive friend ज्याच्याकडनं येतं, ते it all matters a lot.
हं. हं.
His thinking, like the way he looked on his life, like it all mattered a lot in my journey, like.
हं. हं. हं.
So a supportive person is important, कारण कुठेतरी तुम्हाला एक सपोर्ट लागणारच आहे.
It's important to have a supportive. हं.
Like, although it is a independent woman who started a journey, पण somewhere maybe I feel without his support I would not have reached probably, because काय असतं माहिती आहे, ही जर्नी खूप लोनली असते.
हं. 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 correct. बरोबर.
कारण कधी तुमच्याबरोबर हजार लोकं असतात आणि अक्षरशः कुठच्या क्षणाला असं असतं की माझ्याबरोबर कोणच नाही आहे, मी एकटी आहे.
तुम्ही एकदम एकटे असता. हं.
खूपदा असं झालंय की प्रेशरमुळे मी घरी आले आणि I mean 1-2 incidences आहेत या करिअर स्पॅनमध्ये की मी रडले घरी येऊन. म्हणजे and I really like bursted out of tears की हे नाही होतंय.
हं.
पण ते त्याच क्षणासाठी होतं. So if you have someone who will listen to you, it helps you a lot.
Agree. Agree.
I feel that listening here is very important. Like, yeah.
Agree, agree, agree. बरं, पुन्हा-पुन्हा आपण फायनान्शियल इंडिपेंडन्सबद्दल बोलतोय म्हणून की बऱ्याच सेलिब्रिटीज आपल्याला सांगतात, म्हणजे जसं प्रियंका चोप्राचे व्हिडिओज पण खूप व्हायरल आहेत की बाबा फायनान्शियली तुम्ही इंडिपेंडंट राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुमचे वडील आहेत किंवा तुमचा भाऊ आहे, हसबँड आहे, त्यांचा सपोर्ट न घेता तुम्ही स्वतःसुद्धा कुठेतरी फायनान्शियली इंडिपेंडंट राहणं आज एका महिलेने खूप गरजेचं आहे. तुमच्या दृष्टीने तुम्ही त्याकडे कसं बघता?
See, financial independent is important, okay. आणि मी तुम्हाला बोलले, म्हणजे जर मला कोणी सांगितलं की will you come shopping for me for gold, sarees and all, I will not do that. आणि I will spend that money in working and making more.
<laughs> हां.
<laughs> I spend that time in making more money, like, because let's see, the fact of life is without that there is nothing.
More money. <chuckles> हं.
Your value is zero.
I agree. Agree.
आपल्याला खूप आपण ऐकतो सोशल मीडियावर, डिजिटलवर की अरे काही करायची गरज नाही, स्ट्रेस घ्यायची गरज नाही आहे, but if you don't earn, how will you, ते बोलतात ना, पापी पेट का सवाल आहे at the end of the day.
बरोबर. बरोबर.
So I feel financial independence for women is important, कारण it boost your self confidence, your self esteem, like, आणि basically somewhere as a financially independent woman, you are contributing to the country's economic growth.
हं.
You are a part of that growth, like, तर why not, like.
Agree. हं.
आणि you don't have to go and ask your husband, अरे मला हे शॉपिंग करायचं आहे, मला वाटलं मला कॉफी प्यायची आहे, मी जाऊन पिणार, <laughs> तू आलास नाही आलास, I don't care.
हं. हं. <laughs>
It's as simple as that, because I've seen women doing even आजच्या जगात की I still see a lot of women around me do lot of sacrifices.
Agree. Agree. हं. हं. बरोबर.
जर तुम्ही दुसऱ्यांसाठी सॅक्रिफाईस करता तर स्वतःसाठी थोडं सॅक्रिफाईस करा आणि एन्जॉय करा life.
स्वतःसाठी का नाही? हं. बरोबर.
So I feel financial independence is very important.
Agree. Super, perfect. बरं मॅम, प्रेशर बिल्ड होतो बऱ्याचदा कामामध्ये आणि आपल्याला असं वाटतं की यार एवढा प्रेशर येतोय, एवढा प्रेशर येतोय, एवढा प्रेशर येतोय, थांबू का मी कुठेतरी किंवा थोडासा ब्रेक घेऊ का? Again it's related to our mental health. तर तसं काही तुमच्या जर्नीमध्ये झालं का?
तर pressures are always there. I think मी तर वयाच्या 12व्या वर्षापासून प्रेशर्स घेतले आहेत. आणि माझ्याबरोबर काय झालं आहे, सो मच ऑफ प्रेशर्स ना, at the age of 35, म्हणजे I wanted to give up everything की I am done. म्हणजे I was on the path of success, पण mentally I was done, like.
हं.
तर I feel if you have to deal with this pressures, okay, as I said, your husband's there, yeah, your friend is there, yeah. पण कधी कधी I go to a therapist, I talk out and it helps me to deal with my problems more practically.
Superb. Superb.
आता मला अजून एक गोष्ट व्हेरी फ्रँकली सांगायची आहे, इंडियामध्ये काय आहे माहिती आहे की if you say you going to a therapist म्हणजे are you mental?
त्यांना असं वाटतं काय mental. I agree.
But I don't think that is that. I feel it's being more stronger. कारण तिथून जेव्हा मी जर्नी नंतर जी चालू केली आहे माझ्या नंतरच्या second half of my career, it's just boosted up, like because like एवढ्या गोष्टी as an entrepreneur तुमच्या आजूबाजूला भोवती चालत असतात.
हं. हं, हं.
How are you going to deal with everything, like So you need that break.
बरोबर.
Plus then you have to go back home, like and sort out things at home without any family support.
हं, हं. हं. हं.
तर these kind of therapy sessions and all, they do help. Like they have helped me, like as I said ki there are certain situations where you even today which I just feel I don't want to do this, I want to give up.
हं. हं, हं.
But if you have a proper therapist who's there to guide you, plus I do my own journaling, like माझे strengths, weakness, how can I analyze that आणि तिथे मी कसं स्ट्रॉंग होऊ शकते.
हं. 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 Your therapist asked you to do this all.
Yes. So it really helps you a lot, like, to grow.
हं, हं.
And then I feel it also helps you to understand की तुमच्या अवतीभोवती जी माणसं आहेत, ती तुमच्याबरोबर जी वागतायत त्याच्यावर कसं रिॲक्ट करायचं.
हं. Correct, correct. How to be mindful we can say.
That's it. Exactly, exactly.
बरं. Even though आपल्या क्वेशनरीचा हा पार्ट नव्हता, but still mental health is very important.
हो.
Therapy घेणं is very important.
Mental health. Yeah.
फक्त एक थोडक्यात जर तुम्ही ऑडियन्सला सांगू शकलात, की हे जे थेरपी सेशन आहेत किंवा हे जे थेरपिस्ट आहेत, ते कशाप्रकारे आपल्याला हेल्प करतात किंवा लाईफकडे बघण्याचा दृष्टिकोन how do they change?
Yeah. तर आता I'll tell you one simple example with me. I am a perfectionist. Like I have a OCD की थोडं पण किंवा माझ्या कामामध्ये थोडं पण जरा लाईन वर खाली झाली किंवा प्रिंट आउट बरोबर नाही आली, मी I am a perfectionist there.
<laughs> हां. हं. हं, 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 हं. हं. हं.
तर मग that perfection was getting into OCD. Okay.
Okay.
आता तो OCD control कसा करायचा?
हं.
So I was asked to do 5 things for 2-3 months, like I to get that behavior corrected, like तर I feel जर आपण स्वतःला करेक्ट करू शकलो तर का नाही?
हं. हं.
You can be a perfect person all the time, like आणि it's not about you, it's about the people around you की तुम्ही त्यांच्याबरोबर पण तसंच डील करायला पाहिजे, लाईक कारण सगळेजण तुमच्यासारखे नसतात.
काय नाही. बरोबर. हं. हं. हं.
I am not expecting everyone to be the same.
हं.
तर these kind of sessions, like as you said, like I have done it for 2 months, 3 months and it has helped, like तर छोट्या छोट्या गोष्टी आपल्यामध्ये असतात ज्या आपल्याला करायच्या असतात.
हं. हं.
किंवा it was like there was a time I was a complete workaholic, okay.
हं, हं.
तर काय व्हायचं माहिती, पहिले 10 वर्ष मी सुट्टीच घेतली नव्हती. I was working nonstop, Saturday, Sunday, every day, like.
Okay.
So like see, and my husband knew that she's enjoying the journey, let her enjoy, like.
हं.
तर पण the thing is, in that I realized की अरे, I have a daughter, I have a husband, I need to go out, we need to do holidays and all.
हं, हं. हं.
तर हे मला कळत नव्हतं.
हं.
This is something that the therapist told me that, "Shweta, <laughs> you have to do it. Otherwise की एक पॉइंट येईल की you will just collapse."
हं. बरोबर. अगदी.
And now I realize the importance of it.
हं, हं.
I do my 15, 20 days holiday, annual holidays, like, and then when I come back, I've just come back, so I'm more fresh <laughs> and more excited.
हं, हं. हं. <laughs> वाह! मस्त.
Yeah.
मस्त. So basically you should have a person, म्हणजे जरी तुमचा फ्रेंड असला किंवा मग फ्रेंड नाहीये, तुमच्याकडे कोणी नाहीये, तर थेरपिस्ट तरी At least ज्याच्याशी तुम्ही सगळं शेअर करताय आणि तुम्हाला काही ना काहीतरी त्यावरती सोल्युशन मिळतंय.
Just talk. Just talk. Talk.
So I guess therapy is very important.
Solution मिळेल.
बरं मॅम, तुमच्या जर्नीकडे येऊयात पुन्हा, की टॉप 99 अचिव्हर्स ऑफ इंडियामध्ये तुम्ही स्वतः होता. काय एक्सपिरियन्स होता तो?
तर it's a wonderful experience, like, आणि I feel it's come out of all the hard work that I have done over the years. आणि I feel ते माझंच अचीवमेंट नव्हतं, माझ्या पूर्ण टीमचं, माझी जी फॅमिली आहे त्यांचं पण ते अचीवमेंट होतं, because minus the team and minus the family, <laughs> I will not describe <laughs> myself as anything. So it's something like which is very, I've enjoyed the journey, आणि all the people, everyone who has helped me, they've been a very important part of that journey.
बरं, तुमची एखादी अशी अचीव्हमेंट जी तुम्हाला अजूनही आठवते किंवा तुम्हाला वाटतं यार हे मी अचीव्ह केलंय ना, म्हणजे खरंच.
ॲक्च्युली असं मला वाटतं की प्रत्येक नवीन क्लायंट आलं की हे माझं <laughs> achievement, this is my achievement.
ए wow! Superb, superb.
And the way we have grown as a team, like the way the company has grown, like that is one of the biggest achievement, like, because it's like a story from rags to <laughs> riches, like really started from zero, like when I started back, like, आणि it is simply wonderful, like.
हं. हं. नक्कीच. बरं मॅम, जेव्हा तुमची स्टोरी माझ्यापर्यंत आली, एक गोष्ट जे लगेच मला क्लिक झाली ती म्हणजे तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये जास्त प्रमाणात महिला आहेत किंवा वुमन खूप जास्त प्रमाणात आहेत. त्याचं कारण काय किंवा का वाटलं की आपण असं काहीसं करावं?
I think 99.9% मुली आहेत.
<laughs> No boys at all.
<laughs> I'm sorry for that.
<laughs>
I'm sorry for that. So 99.9% मुली आहेत. I feel women are more, I mean, it's not against men or anything, but me always experience केलं आहे की women are more dynamic. They have a lot of diversity, like, आणि their energy levels are to a different level <laughs> altogether, like. So I have enjoyed the journey with all the women team that I have, like. आणि कसं झालंय आता, they are everyone is there with me, तर आम्हाला एक दुसऱ्यांचे प्रॉब्लेम्स माहिती आहेत, प्रॉब्लेम्सचे सोल्युशन्स माहिती आहेत.
Yes.
तर I just feel it's like a woman supporting woman and you are walking the path.
Agree.
So I want to be that path, where we all are walking together. Yeah.
Agree, agree. बरं. No offence to boys.
I know, no offense to boys.
<laughs> बरं.
<laughs> I'm sorry. <laughs>
मॅम, तुमची सक्सेस स्टोरी किंवा तुमची सक्सेस जर्नी जर तुम्हाला वन लाईनमध्ये सांगायची असेल, कोणत्या मूव्हीचा डायलॉग असू दे, नाहीतर तुमच्या वन लाईनमध्ये, तर काय असेल?
See, success to me is like, हे ॲक्सिडेंट नाही आहे. Success is not an accident.
हं. हं.
It happens with lot of sacrifice. Mostly sacrifices are lots in that, and hard work आणि commitment.
बरं मॅम, बऱ्याच महिला आपल्याला बघतायत ज्यांना स्वतःला एक business woman होण्याची इच्छा आहे, त्या सगळ्यांना तुम्हाला काही मेसेज द्यायचा असेल तर काय असेल?
As I said, like, women support women, तर आपण सगळ्यांना हातात हात धरून we should walk forward, like. आणि I don't think की आपण फेल होतोय म्हणून आपण लाईक लाईफ किंवा आपल्याला आपलं जे पॅशन आहे ते गिवअप करायला पाहिजे. आपल्याला गॉड, आपल्याला देव फेल करतोय कारण he is putting that challenge to you, आणि ते चॅलेंज तुम्ही अपॉर्च्युनिटी घेऊन पुढचा जो रस्ता आहे तो तुम्ही डिसाईड करून just walk the path, like.
नक्कीच, नक्कीच. Thank you so much ma'am. खूप खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतंय की ज्याही महिला आपल्याला पाहतायत खरंच त्यांना इन्स्पायरिंग वाटलं असेल आणि त्यांनाही असं वाटलं असेल की यार हम भी कर सकते हैं.
कर सकते डेफिनेटली.
बरं, तुम्हाला ही podcast कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या महिलांनी सखी टॉक्सवरती यावं असं तुम्हाला वाटतं तशी नावंही आम्हाला कमेंट्समध्ये सुचवा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.